मी सौ तनुजा पांडुरंग देशमुख, ग्रामपंचायत कार्यालय गोंदेगाव, तालुका जिल्हा लातूर सरपंच असून ग्रामपंचायत गोंदेगाव येथील सरपंच व उपसरपंच यांच्या विरुद्ध ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, अतिरिक्त जिल्हाधिकारी लातूर, मुख्य कार्यकारी जिल्हाधिकारी जिल्हा परिषद लातूर, ॲडिशनल कमिशनर औरंगाबाद विभाग सचिन व्यंकटराव देशमुख, राहणार गोंदेगाव, तालुका जिल्हा लातूर. सादरील प्रकरणात सुरुवात लातूर येथील जिल्हा परिषद लातूर कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांच्याकडे सुनावणी होऊन ग्रामपंचायत सदस्य एकूण 6 यांना अपात्र करण्यात आले होते. त्या निर्णयाविरोधात आम्ही अपील विभागातील आयुक्त संभाजीनगर यांच्याकडे करण्यात आली. त्यावरील विभागीय आयुक्त लातूर यांनी 6 अपात्र सदस्यांना पात्र केले. त्यानंतर सादरील प्रकरण ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्याकडे गेले. त्यांनी सरपंच व उपसरपंच यांना अपात्र केले. सादरील निर्णयाविरुद्ध आम्ही उच्च न्यायालय संभाजीनगर येथे प्रकरण दाखल केले व सादरील प्रकरण 12-13 महिने चालले व दिनांक 19 जून 2025 रोजी उच्च न्यायालय संभाजीनगर येथे सरपंच व उपसरपंच हे पात्र असल्याचा निकाल दिला.